सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
खेड तालुक्यातील दुर्गम डोंगराळ आणि आदिवासी भागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वहागाव, देशमुखवाडी, कुडे बुद्रुक, बांगरवाडी, वाकीतर्फे वाडा व सिंगेश्वर विद्यालय कुडे येथील सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना पावसापासून संरक्षण करण्यासाठी संकल्प युवा प्रतिष्ठान या सेवाभावी संघटनेच्या माध्यमातून छत्री वाटप करण्यात आले. या प्रसंगी संकल्प युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष माणिक भवार, सचिव सचिन कावडे, सरपंच सोनल नवले, सुनील नवले, कैलास नवले, दिलीप नवले, किरण नवले, संदीप मानमंद, गणेश धंद्रे, विशाल जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. चाकणच्या वाहतूक कोंडी संदर्भात लवकर निर्णय घ्या, आमच्या सहनशीलतेचा आता अंत झाला आहे, असं म्हणत नागरिकांनी अधिकाऱ्यांना चांगलेच फैलावर घेतले. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य नितीन गोरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आयोजित केलेल्या बैठकीत नागरिकांनी इशारा दिलाय. बैठकीत देण्यात आलेल्या सूचनांनी अंमलबजावणी करण्यास सुरुवात झाली आहे. महामार्गावरील खड्डे भरणे, बेशिस्त वाहतुकीला शिस्त लावण्यास आता सुरुवात झाली आहे. यासाठी कृती समितीचे सदस्यांनी रस्त्यावर उतरून वाहतूक पोलिसांना मदत देखील केली आहे. राजगुरुनगर सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी सागर काळूराम पाटोळे यांनी तसेच उपाध्यक्षपदी अश्विनी राजेंद्र पाचरणे यांची बिनविरोध निवड झाली. बँकेचे मावळते अध्यक्ष दिनेश ओसवाल आणि उपाध्यक्ष अविनाश कहाणे यांनी पदाचा राजीनामा दिला होता. रिक्त पदांसाठी निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहकारी संस्थांचे सहाय्यक निबंधक सचिन सर रिपीट सचिन सरसमकर यांनी संचालकांची विशेष सभा बोलावली होती. अध्यक्षपदासाठी सागर पाटोळे यांच्यासह ज्येष्ठ संचालिका विजया शिंदे यांचे अर्ज दाखल झाले. उपाध्यक्षपदासाठी अश्विनी पाचरणे यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. निर्धारित वेळेत विजया शिंदे यांची माघार झाल्यानं सरसमकर यांनी बिनविरोध निवडीची घोषणा केली.
बँकेच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडीसाठी आज उपस्थित असणारे आपल्या बँकेचे या आधीचे अध्यक्ष आणि माझे जवळचे मित्र, वर्गमित्र माननीय दिनेश शेठ ओसवाल, तसेच.